अरे आपण सकाळपासून फिरायलो, किती लांब आलो आपण इकडं. अरे आणि काहीच नाही आता तुला तर माहित आहे ना, मला सकाळीच लागत आहे का नाही जेवायला, आणि तू ऐकत नाही.
तुम्हाला खाण्याशिवाय काही सुधरत आहे का? येऊन जाऊन उठले की खाणंच पाहिजे तर.
अरे दहा अकरा वाजायले तर येडीगिडी झालीस का काय तू?
अव तिथं काहीतरी कार्यक्रम दिसायलाय, चला. असलं काही जेवाची परतळ तर आपण जेवण घेऊ. तुम्हाला लय भूक लागत ना कधी बी. चला.
हो दिसायला कार्यक्रम, चल बरं. अरे हे रे आठशे अठ्ठ्याऐंशी आहे ना परभातवाल्याचा.
अहो आपण लावलं ना आकार तोंडी दोन पुढे, तुम्हाला का दिसत नाहीत का?
आणि आपण तर सुपर क्वाटा लावला आता एकशे पंधरा. या वर्षी हे लावलं, हे बी आपलं बी चांगलंच निघलं ना. आणि हे आपल्या लावलेल्या पुढ्याच्याच इथं कार्यक्रम दिसायलाय ना.
अहो आपण बरंच झालो इकडं आलोच पहा. आणि आपल्या शेतकऱ्याला सगळं ओला दुष्काळ आहे आणि जर आपण बियाणं चांगलं निवडलं तर आपली उत्पन्न वाढती आणि तिथं सरकार भाव देईना आपल्याला.
अरे हे बोंड नुसते पाय, तू बोंड मोजणं व्हायलेत का? तुला मी तीन वर्षापासून सांगत होतो पण तू ऐकत नव्हती.
अहो तुम्हाला तरी काही कळत नाही, मला कळालं म्हणून मी आदर्श पुढे बरोबर झाकून ठेवले आता हरकून म्हणून.
अरे आपल्या दोघायला माहित नव्हतं की आपले बोरकिनीच्या परमोदराव गुरुन आपल्याला सांगितलं होतं अगोदर सुपर कॉट एकशे पंधरा, ते नंबर एक क्वालिटी निघली, आपण ते पुढे वाढविले.
हो हो
आणि रे आठशे अठ्ठ्याऐंशी सांगितलं मागच्या वर्षीपासून, ते तर लयच नंबर एक निघला पाय.
हो. आता कापूस आपल्याला लय मोठा झाला तर मला एक दागिना करायचा आहे, कारण पुढे चांगले निवडले ना.
हा. अरे एवढा या वर्षी विचार करतो, किती पावनी पाऊस आहे, असा ओला दुष्काळ आहे, शेतकरी एवढे बेजार आहेत आणि एवढ्या पाण्या पावसामध्ये बोंड मोज ना तू, बोंड कसे टपारे आहेत पुन्हा.
अहो मला शिक्षण आहे का बोंड मोपायला? तुम्हीच मोपा ना आणि मला सांगा.
आणि तू मला काय म्हणले होते, जर कापूस बरोबर नाही निघाला तर तुम्हाला पुन्हा मग वर्षभर भाकर तुकडा देणार नाही.
हा
आता
एक टाइम भाकत होती तुम्हाला मी, पण ते पुढे चांगले आणले म्हणून जमलं.
यावर्षी किती बरसात होती, काय खरं नव्हतं आपलं यावर्षी, काय खरं मुंबईला जावं लागलं असतं बिगारी काम करायला.
खरं आहे तुमचं.
मग आता हे आपल्याला या पुड्याची सगळी माहिती आपल्याच पुड्याचा इथं कार्यक्रम आहे, मग इथं परतळ लागते पाय आता.
हो जेवायला असेल ना, चला मग जेवण करून घेऊ आता.
मग मग कार्यक्रमात सामील हो. आपण काय करू तिथं आता हे कार्यक्रमात जे असतील ना आता साहेब असतील त्या, म्हणून आम्ही तुमच्याच कार्यक्रमात आलो, लय लांबून आलो असं म्हण.
हा हो हो घरी जमतंय. आणि जेवण करू आणि मग जाऊ.
हा ते हा मग जाऊ मग.
हो चला मग गडबडीनं.
आणि पुन्हा काय हे पाहण्यात आलंय ना आता.
हो आता आपण काय करू, पुढे एक बी पुढे दुसरा लावायचा नाही, सगळे हेच पुढे
अरे यंदाच कुठं लावले तुला काहीच माहित नाही, या वर्षी सगळे पुढे हेच लावलेत आपण.
हेच लावले का?
मग रे आठशे अठ्ठ्याऐंशी लावले पाच पुढे, पाच पुढे लावले सुपर कॉट एकशे पंधरा, आणि पुन्हा तीन पुढे लावले ते दुसरे एकवीसशे एकाहत्तर परभातवालेचेच आहेत, ते बी असेच आहेत.
हो हो त्याच्यामुळे शेजारी जळा येत आपल्यावर, बोर्ड लय लागले म्हणून.
मग
चला जेवण.
पाहू आपण आता जेवणाचं दुकान पाहू आता.
चला चला.